विश्वासकांना जरी काही वेळेस प्रचंड वाईटाचा सामना करावा लागत असला तरी देव त्यांना त्यांच्यावर मात करण्याचा प्रयत्न करणाऱ्या क्रूर लोकांपासून वाचवण्याचे सतत सातत्यानं वचन देत असतो. त्याचपैकी हे एक वचन आहे. देव त्याच्या सेवकांना त्यांचे नुकसान करू इच्छिणाऱ्यापासून वैयक्तिकरित्या सोडवण्याचे वचन देतो. तो स्वतः त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतो, तो स्वतः सोडवतो, कोणाला पाठवत नाही तर तो स्वतः सोडवतो. अशा प्रकारचं हे वचन आपल्याला आज सांगत आहे. ही केवळ शारीरिक सुटका नाही. जी सुटका परमेश्वर करणार आहे ती केवळ शारीरिक सुटका नाही, तर वाईटाच्या आणि पापाच्या शक्तीपासून सखोल, अगदी खोलवरच्या बचावाचे अभिवचन सुद्धा हे आहे. This is not just a physical deliverance, but a promise of a profound protection from the power of evil and sin. Oh, what a verse this is. अशांत काळातही देवाची त्याच्या संदेशवाहकावरची निष्ठा या वचनाद्वारे अधोरेखित केलेली आहे. देवाचा हा सेवक अडचणीमध्ये होता, देवाचा हा सेवक वाईटामध्ये अडकलेला होता. यिर्मया वाईट परिस्थितीमध्ये असताना परमेश्वर त्याला म्हणतो की मी तुला सर्व दुष्टांच्या पासून आणि बलात्कारांच्या पासून तुझी मुक्तता करेन. सामर्थ्याचं, देवाच्या सामर्थ्य किती महान आहे, देवाचं सामर्थ्य किती मोठं आहे या वचनामध्ये अधोरेखित करण्यात आलेलं आहे. अशांत कालावधीमध्ये माणूस देवाला विसरू शकतो, परंतु देव त्या वाईट काळामध्ये आपली साथ कधीच सोडत नाही. Praise the Lord for that.